नमस्कार मित्रांनो, मी एस एम एस ग्रुपकडून नरेश महापुरे आपले सहर्ष मी स्वागत करतो. आज मी सर्वसामान्यांसाठी काही लो बजेटच्या गाड्या तुम्हाला दाखवणार आहेत. तर पहिली गाडी आपल्याला दाखवणार आहे मी फोर्ड आयकॉन गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. फोर्ड कंपनीचे फोर्ड आयकॉन गाडी आहे. गाडी घेण्यासाठी इच्छुक असेल, हातसाफ करण्यासाठी वगैरे गाडी, कोणाला हातसाफ करायचा असेल गाडीचा तर ही गाडी घेऊ शकता.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.
गाडीचे पेपर सगळे क्लिअर आहेत, ऑल पेपर, इन्शुरन्स वगैरे. एम एच बारा पासिंग आहे, पुणे पासिंग. आणि गाडी हातसाफ करण्यासाठी एकदम मस्त आणि लो बजेटमध्ये फक्त आणि फक्त गाडीची किंमत ठेवलेली आहे सत्तर हजार रुपये. तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून बाकीचे डिटेल घेऊ शकता आणि गाडी पाहायला पाहू येऊ शकता. दोन हजार सात L X I model, Maruti सुझुकीची M H बारा पासिंगमध्ये ही गाडी आहे. Model Zen Estilo L X I.
दोन हजार सातची गाडी आहे. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे.
प्युअर पेट्रोल गाडी आहे. एक किलोमीटर तुम्ही पाहू शकता गाडीचं एकाहत्तर हजार पाचशे साठ किलोमीटर गाडी जा चाललेली आहे फक्त. गाडी गुड कंडिशन, एकदम स्वच्छ गाडी आहे. कुशन वगैरे पाहू शकता, आतमध्ये एकदम क्लीन आणि फर्स्ट ओनर गाडी आहे ही. आणि गाडीची किंमत आहे एक लाख तीस हजार.
समोरासमोर या बैठकीला.
थोडेफार इकडे तिकडे निगोशिएबल होईल मित्रांनो. गाडी आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून बाकीचे डिटेल घेऊ शकता. गाडीचे टायर पण एकदम ऐंशी ते नव्वद टक्के गुड आणि नवीनच आहेत. गाडी कुठेही डॅमेज वगैरे काय स्क्रॅचेस वगैरे गाडीवरती नाही आहेत. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता, बाकीचे डिटेल घेऊ शकता. गाडी बघूया, झेन स्टायलो मारुती सुझुकीची गाडी आहे. एम एच चौदा पासिंगमध्ये आहे, पुणे पिंपरी चिंचवड. गाडीचं कंडिशन तुम्ही पाहू शकता. गाडी दोन हजार अकराचा मॉडेल आहे. पेपर सगळे ऑल क्लिअर पेपर आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. आणि आतमधून तुम्ही पाहू शकता, गाडीचे टायर पण तुम्ही पाहू शकता, गुड कंडिशनमध्ये आहे ही गाडी. अशी गाडी आहे.
चालू करून दाखवा की.
लेदर सीट कवर कुशन्स आहेत गाडीमध्ये. आणि गाडीचं किलोमीटर पाहूया आपण.
सर्वांचं आरोग्य जपलंय.
गाडीचं किलोमीटर पाहू शकता, एक लाख पंचेचाळीस हजार किलोमीटर झालेली आहे गाडी चाललेली आहे. एकदम बेस्ट कलर आणि लो बजेटच्या ह्या गाड्या दाखवतोय तुम्हाला. सगळ्यांना, सर्वसामान्य माणसांना परवडेल अशी गाडी ही आहे. आणि या गाडीची किंमत ठेवलेली आहे एक लाख चाळीस हजार रुपये. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता बाकीचे डिटेल्स. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे गाडीची. झेन स्टायलो मारुती सुझुकीची.
आवडल्यास खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि बघू शकता गाडी.
पुढील गाडी आहे हुंडाई I twenty Asta, दोन हजार अकरा मॉडेल, डिझेलमध्ये आहे ही गाडी. गाडीचं कंडिशन पाहू शकता. M H twenty Maharashtra M H twenty पासिंगमध्ये गाडी आहे. अठ्ठ्याऐंशी पासष्ट चांगला नंबर आहे गाडीचा. Hyundai I twenty M H वीस पासिंगमध्ये आहे. Asta Hyundai I I twenty Asta model, दोन हजार अकरा मॉडेल. आतमधून कंडिशन पाहू शकता गाडीचं, एकदम गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. सीट कवर एकदम नवीन टाकलेले आहेत, कुशन्स वगैरे. गाडीचं कंडिशन पण पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीच्या दोन चाव्या आहेत मित्रांनो. पुणे पासिंग झालेली आहे गाडी. आणि गाडीची किंमत आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीची किंमत ठेवलेली आहे या गाडीची. चांगली ब्ल्यू क्वीन मोस्ट ब्ल्यू कलरमध्ये गाडी आहे.
डिमांडेड.
हजार एकशे सत्तावीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. बंद कर. तर मित्रांनो, दोन हजार दहाची Hyundai I ten sports automatic गाडी आहे. एम एच चौदा पुणे पासिंग, पिंपरी चिंचवड पुणे पासिंगची गाडी आहे. ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे. दोन हजार दहाचा मॉडेल आहे. इन्शुरन्स फक्त संपलेला आहे, पण काढून भेटला जाईल.
अशा प्रकारे गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये. तर चावी स्टार्टर मारायचं आणि गाडी चालू करायची
आणि गाडी घेऊन जायची. गाडीमध्ये काहीच काम नाही.
कुशन्स वगैरे पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, एकदम क्लीन आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
गाडीचे पेपर सगळे क्लिअर आहेत. गाडीचं इंजन आणि गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे.
गाडीचं किलोमीटर, चावी कुठे आदेश? दे ते चावी दे फास्ट. गाडीचं किलोमीटर पाहू शकता आपण, पाहूया आपण. अडुसष्ट हजार तीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राईज आहे मित्रांनो एक लाख नव्वद हजार रुपये. दोन हजार दहाचा मॉडेल आहे. I ten sports automatic, I ten sports automatic गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन, क्लीन आणि गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे.
हाँ, आ गया ना?
चारही टायर गुड कंडिशनमध्ये आहे.
वो, वो पाँच मिनट में आ रहा, बोला बाजू में कितने चाय पी रहा है। नहीं क्या बाल
छोट्या फॅमिलीसाठी एकदम गुड कंडिशन गाडी आहे.
वो अपना बिगाड़े का तुम बिगाड़।
स्मॉल फॅमिलीसाठी लो मेंटेनन्स गाड्या आहेत. तर ह्या ज्या दाखवलेल्या आहे एकदम परवडेबल आणि रिजनेबल गुड कंडिशनमध्ये गाड्या आहेत. मित्रांनो, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून बाकीचे डिटेल्स घेऊ शकता. एस एम एस ग्रुपमध्ये तुम्हाला गाडीचे सगळ्या डिटेल्स भेटले जाईल. अशा प्रकारे ही गाडी आहे. धन्यवाद. Maruti Swift Dzire V X I model C N G C N G दोन हजार दहाचा मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचं कंडिशन पाहू शकता. ब्लॅक क्वीन, ब्लॅक कलरमध्ये आहे गाडी. एम एच बारा पासिंगमध्ये आहे गाडी. किलोमीटर पाहूया मित्रांनो. आतमधून गाडी पण पाहू शकता.
सत्याऐंशी हजार तीनशे चौतीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. एल सी डी डिस्प्ले आहे गाडीमध्ये. फुल गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. मॅगव्हील आहेत गाडीला. लेदर सीट कवर. बंद कर दरवाजा. गाडीची किंमत ठेवलेली आहे मित्रांनो या दोन लाख दहा हजार रुपये. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही बाकीचे डिटेल्स घेऊ शकता. Maruti Swift Dzire V X I मॉजे model, C N G C N G दोन हजार petrol plus C N G model आहे. Fuel petrol plus C N G. चाव्या दोन आहेत गाडीच्या. पुणे पासिंगमध्ये गाडी आहे. दोन हजार दहाचा मॉडेल, दोन लाख दहा हजार किंमत ठेवलेली आहे. खाली दिलेल्या नंबरवरती येऊन गाडी तुम्ही पाहू शकता. समोरासमोर काय बैठकीत कमी जास्त होईल. धन्यवाद. पुढील मॉडेल आहे Honda City I V Tech, दोन हजार बाराचा मॉडेल आहे मित्रांनो. मरून कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. एम एच वीस पासिंगमध्ये दोन हजार बाराचा मॉडेल आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. एम एच वीस पासिंग गाडीचा नंबर आहे, पण पुणे पा पासिंग झालेली आहे गाडी. गाडीचे पेपर सगळे क्लिअर आहेत. गाडी आतमधून पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे सदुसष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न किलोमीटर. फक्त आणि फक्त गाडीची किंमत ठेवलेली आहे तीन लाख दहा हजार रुपये. बाकीच्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही
डिटेल्स घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.